या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरातील शिवाजी पार्क परिसरातील पंचशील हॉटेल चौक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असणारी वाहनांची ये जा आणि याच चौकात S T, K M T buses, अन्य अवजड वाहनांमुळे होणारी वाहतुकीची कोंडी आणि अपघात यांच्या विरोधात शनिवारी महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार युवा सेनेने आक्रमक पवित्रा घेत येथून वळण घेणाऱ्या वाहनांना ताराराणी चौकाकडे पाठवत तिथून वळण घेऊन येण्यास भाग पाडलं. बंद करा, बंद करा, जीवघेणी वळणे बंद करा अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला.
पंचशील हॉटेल परिसरातून जाणाऱ्या येणाऱ्या अवजड वाहनांनी घेतलेल्या वळणामुळे अनेकदा अपघात होऊन नागरिक जखमी होत असल्याच्या घटना घडल्या होत्या. या विरोधात युवासेना चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. युवासेनेचे शहर सरचिटणीस विपुल भंडारे यांच्या पुढाकारातून झालेल्या आंदोलनानंतर युवासेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्याशी भेट घेऊन चर्चा केली. इतर संबंधित घटकांना या संदर्भात सूचना दिल्या असल्याचं सांगून भविष्यात अशा घटना होऊ नयेत यासाठी प्रयत्न केले जातील असं आश्वासन त्यांनी दिलं. या शिष्टमंडळात युवासेनेचे जिल्हा समन्वयक अविनाश कामते, शहर प्रमुख पियुष चव्हाण, रुपेश इंगोले, शैलेश साळुंके, दादू शिंदे, तेजस्विनी घाटगे, वल्लारी वाले, सौरभ कुलकर्णी, मंगेश चित्तारे, अभिषेक ढेरे, विनायक मंडलिक, अफान बागवान, समरजित मोहिते, वैष्णव गवळी, आदित्य शिंदे, रत्नदीप शिंदे, वैभव माने, सुमित मधाळे आदी उपस्थित होते.